नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त हेल्दी असा दलिया बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे एक वाटी भरून मी गव्हाचा रवा घेतलेला आहे, एवढा असा जाडसर आहे तो. तसेच काय काय भाज्या घेतल्या आहेत त्या आता आपण बघूयात. 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक टोमॅटो, एक गाजर आणि एक ढब्बू मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता लागेल आणि लिंबू लागणार आहे. आणि हा दलिया आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आता आपण तो बनवायला सुरुवात करूयात. कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग घालूयात आणि आता कांदा घालूया, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा आपण 2-1 मिनटं परतून घेऊया. थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये ना आता अर्धा चमचा हळद घालूया, शिमला मिरची घालूया आणि गाजर पण घालूयात. तुम्ही याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता, कॉर्न घालू शकता, फरसबी घालू शकता, मटार घालू शकता. आता हे पण एखाद 2 मिनटं छान परतून घेऊयात. आणि या इथे ना मी 4 कप पाणी उकळवायला ठेवलेलं आहे, कारण हा जाडसर रवा असल्यामुळे आपल्याला 4 कप पाणी लागणार आहे. तर ते मी आता उकळवायला ठेवलेलं आहे. या सगळ्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण हा गव्हाचा रवा घालूया. हा रवा आणल्यावर आम्ही लागलीच तो थोडासा भाजूनच मग स्टोअर करतो, जेणेकरून त्याच्यामध्ये अळ्या वगैरे होऊ नयेत. तर त्यामुळे हा ऑलरेडी भाजलेला रवा आहे. तरी आपण 2-1 मिनटं हा छान परत भाजून घेऊया. चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ घालूयात.
आणि 2 मिनटं आपण हा छान परतून घेऊयात. रवा छान भाजून झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये टोमॅटो घालूयात, नंतर लिंबू पिळून घेऊयात. आणि पाणी पण गरम झालेलं आहे, ते पाणी पण आता याच्यात घालूया. याच्यात मी ना चिमूटभर साखर पण घातली आणि आता पाणी घालायचं आहे आपण त्याच्यात. तर हे गरम केलेलं पाणी घालूया, छान मिक्स करून घेऊयात. आणि याला एक शिटी करून घ्यायची आहे आणि एक शिटी करून घेतल्यावर साधारण 2 ते 3 मिनटं गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि मग 2 ते 3 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त गरमागरम दलिया तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व करूयात. मस्त गरमागरम हेल्दी असा दलिया तयार झालेला आहे. हा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.